नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. आत्ता आम्ही लास वेगसमध्ये आलेलो आहोत आणि जस्ट आत्ता दुपारचं जेवण झालेलं आहे. मी कुठे आम्ही कुठे जेवलो ते मी हॉटेल तुम्हाला दाखवते. तर खूपच छान एक्सपिरियन्स होता तिथला. तुम्ही जेव्हा केव्हा वेगसला याल तेव्हा तिथे नक्की जेवा. आणि आता इथून पुढं काय काय एक्सप्लोअर करायचं आहे ते आम्ही शोधतोय. आज असं वाटलं की भारतीय काहीतरी खावं, मग जवळपास कुठला पर्याय आहे हे शोधल्यानंतर जायका इंडियन बिस्ट्रो हे नाव आम्हाला दिसलं. आमच्या लोकेशनपासून खूप जवळ होतं, त्यामुळे आम्ही तिथं पोहोचलो. जे त्यांनी जेवण आम्हाला दिलं तर त्याच्या त्याची क्वालिटी, त्यानंतर त्याची क्वांटिटी, या सगळ्याचाच विचार करता आम्हाला खूपच आवडली इथली टेस्ट. खरंच खूप छान होतं. आत्ता दुपारची वेळ आहे त्यामुळं वेगस इतकं शांत आणि असं दिसतंय, पण जशी रात्र होत जाईल तसं मात्र इथं सगळीकडे आपल्याला झगमगाट दिसणार. वेगस कशासाठी फेमस आहे ते तुम्हाला माहिती आहेच आणि पुढेही मी दाखवेनच. आता येताना जो रस्ता होता त्या रेस्टॉरंटपासून इथंपर्यंत, इथं म्हणजे बलाजिओ नावाचं एक हॉटेल आहे, तर त्याचं हे पार्किंग आहे. गाडी आम्ही जस्ट पार्क केलेली आहे आणि इथं आत एक खूप सुंदर गार्डन आहे रेस्टॉरंट त्या हॉटेलच्या आत, तर ते आत्ता आपण बघायला चाललेलो आहोत. सगळे आम्ही एकत्र असल्यामुळं खरं तर या ट्रिपला इतकी मजा येते, इतकी मजा येते ना की बासच. आम्ही एक एक क्षणाचा असा आनंद येतो घेतोय. कारमध्ये ट्रॅफिकमध्ये आमची कार एक दीड तास अडकली होती, पण तिथे सुद्धा खूप मजा आली, कारण हसत खेळत तो वेळ कसा गेला कळलं नाही. तर मला असं वाटतं एकत्र ट्रिप करण्याचा हा एक फायदा असता असतो की तुमच्या आठवणी या ट्रिपच्या खूप छान होतात. तर आम्ही त्या हॉटेलमध्ये बहुतेक आत आलो. इथं सगळीकडे हॉटेलमध्ये कसिनो आहेत. तर ही ती गोष्ट आहे जी आपण बघायला आलेलो आहोत. एकदम कलरफुल असं एक छोटं गार्डन तयार केलेलं आहे, बोटॅनिकल गार्डन म्हटलेलं आहे त्यांनी याला. खूप सुंदर आणि वेगस खरंच हॅपनिंग आहे. म्हणजे जेवढं ऐकलंय ना वेगस विषयी ते सगळं खरं आहे. हो, इतकं सुंदर दिसतंय ना हे बाहेरूनच, सगळे कलर्स कलर्स बघ ना कसलं सही दिसतंय ना. आणि मी खूप जणांचे फोटो बघितले होते इथले, मस्ट व्हिजिट असं सांगितलं होतं लोकांनी. अरे खरंच मस्ट व्हिजिट आहे, फक्त गर्दी खूप आहे, ही एक गोष्ट आहे, खूप गर्दी आहे. हे खरं नाहीये पण हे सगळं खरं आहे, कळलं का? हे बघ, हे सगळं खरं आहे.
तुझं खरं आहे का?
<laughs> हो.
कसले बनवले बघ बाहेरून.
वाव, खूप सुंदर बीज आहेत त्या. मंद सुगंध येतो ना या फुलांचा, तो खूप सही आहे.
वाव, हो खूप छान केलंय ना ते.
झूम कर.
तिकडे जाणार आहे ना अजून. त्या लाईन मध्ये थांबावं लागतंय फोटो काढण्यासाठी. हा कुठे आता? हा वॉटर सगळं. हे बघ तिकडे घरटी केली आहे, खूप सुंदर केलंय, घरटी तयार केली आहे. पाणी पडतं सगळीकडून. हे गार्डन बघून आता आम्ही निघालेलो आहोत. वर्ल्ड लार्जेस्ट चॉकलेट फाउंटन आहे असं आम्ही म्हणायला सांगत आला तो, कारण तो बिलवाला सांभाळतोय म्हणून मी हे सगळं फिल्मिंग तरी करू शकतेय. आता आपण ते चॉकलेट फाउंटन बघूयात कसलं एक गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची नोंद झालेली आहे. वाव,
आणि गंमत माहितीये तुला?
सुंदर आहे.
आणि तुला गंमत माहितीये?
हा
हे रनिंग चॉकलेट आहे.
शपथ,
हे बघ, जवळ जा.
हे बघ ना, हे बघ
हे रनिंग चॉकलेट
बिलवा कसं लागतंय रे? छान लागतंय का? व्हाईट चॉकलेट पण आहे. खूपच सही केलंय बरं का हे.
कळलं का? ते वाहतंय.
सजावटी खूप सुंदर सुंदर आहेत, मध्ये मध्ये या सजावटी केलेल्या आहेत, फार छान छान आहेत. सगळं सुंदर दिसतंय ते. आता हे बघून झाल्यानंतर बाहेर पडतोय आपण इथून. आणि आयफेल टॉवर तुम्हाला माहितीच असेल, वेगासमध्ये खूप साऱ्या जगप्रसिद्ध गोष्टींच्या प्रतिकृती आहेत, त्यापैकी ही एक समोर दिसतीये ती आयफेल टॉवरची प्रतिकृती. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे, पिरामिड्स आहेत इथं, म्हणजे प्रतिकृती त्यांच्या. इथं आम्ही ग्रुप फोटो वगैरे घेतलेला आहे. आता पुढे आवी, पुढे कुठे? यांच्या गप्पा गोष्टी झाल्यावर हे मला सांगतील पुढे कुठं. <laughs>
काय
कुठं जायचं याच्यानंतर?
इथून रस्ता दिसेल तिकडे.
हम्म <laughs> अख्ख्या वेगसमध्ये कुठेही जाऊ शकतो. आत्ता तिथून आम्ही चालत चालत जस्ट निघालोय. आता बघूयात पुढे कुठे जायचं आहे. अशा काही काही तीन चार गोष्टी आहेत ज्या तुम्ही इथं चालत फिरत बघू शकता. आणि जेवढं चालत आपण फिरतो ना एखादं ठिकाण, तेवढं ते जास्त समजतं असं मला नेहमी वाटतं. वेगस पण अपवाद नाहीये.
इथं खूप शोज आणि खूप फेस्टिवल्स, खूप ऍक्टिव्हिटीज, इतक्या इतक्या गोष्टी आहेत ना, म्हणजे तुम्हाला पैसे आणि वेळ कमी पडतो. इतक्या गोष्टी एक्सप्लोअर करण्यासारख्या आहेत. तुम्हाला ठरवायचं असतं की तुमची ट्रिप केवढी आहे, वेगसमध्ये किती दिवस थांबणार आहे आणि त्यात तुम्हाला काय काय एक्सप्लोअर करायचं आहे. आता आपण एकदम डाऊनटाऊनमध्ये आलोय. हे वेगसचं डाऊनटाऊन आहे. तो जो पूल दिसत होता खालून, तर त्याच्यावर आता आम्ही आलोय, या पुलावर. जे सगळे फेमस सेलिब्रिटीजमध्ये वगैरे पॉप्युलर ब्रँड्स आहेत तर ते सगळे इथं दिसतात आपल्याला. प्राडा, त्यानंतर लुई विटा, गुची आहे तिकडे. अजून एक कुठलं तरी होतं ना. आम्ही साऊथ स्ट्रीमला चाललोय, जे आता दाखवलं ना ज्या साईडला, तर तिकडून जायचं, तिथं जायचंय, पण त्याला याच्या आतून जायला रस्ता आहे. जस्ट आता मी या दुकानात फ्रीज मॅग्नेट्स घेतले आणि ते खूपच स्वस्त आहेत, म्हणजे दहा बारा डॉलरला मिळतात मॅग्नेट्स, पण इथं आम्हाला तीन डॉलर पाच डॉलर असे मॅग्नेट मिळालेले आहेत, जे की अनबिलिव्हेबल होतं. असं वाटतं हे रेस्टॉरंट तर सगळं झाडा झाडांमध्येच आहे. ओ, रेस्टॉरंट नाहीये, हे तर दुकान आहे. अरे कसलं सही होतं.
मिनेसोटात पण आहे.
आता साऊथ स्ट्रीमला बाहेर पडतोय आपण इथून. हे बघ तो काका कसं वाजवतो तिकडे. चला उतरा. हे आपण न्यूयॉर्कमध्ये सुद्धा बघितलं होतं की गळ्यात घालून फोटो काढायचे अजगराबरोबर. बिलवणी केलं होतं, तुम्हाला आठवत असेल तर.
घालायचंय का पायथन गळ्यात?
आणि ही एक वेगस मधली युनिक गोष्ट, सीव्हीएस फार्मसी औषधांचं दुकान आहे आणि खाली लिकरचा सुद्धा बोर्ड आहे, म्हणजे इथं औषधं आणि दारू मिळेल असं आहे ते. वेगस खरं तर या सगळ्या गोष्टींसाठी फेमस आहे आणि ते फेमस केलं गेलेलं आहे आणि ते पर्यटनासाठी खास त्या दृष्टीनं त्याची डेव्हलपमेंट होत गेली. त्यामुळे इथली नाईट लाईफ आणि हे ते वेगस फक्त अशा गोष्टींसाठीच जगात जास्त प्रसिद्ध आहे. सगळीकडे म्युझिक सुरू आहे सगळीकडे. जसं मेक्सिकोची एक स्ट्रीट मी तुम्हाला दाखवली होती टुरी बसमधून, तशी स्ट्रीट वाटतेय मला ही.
केवढी मोठी आहे ती. हो ना, त्याच्यातून एलिव्हेटर आहे.
एक दोन तीन चार पाच मजल्याची बॉटल आहे साधारण, पाच सहा मजल्याची.
बरोबर.
आता इथं बिल्वची मज्जा आहे. तर सगळे तिथं आहेत कार्टून्स आणि मारिओ, मारिओ पण आहे बिल्व. टिप पण आहे का?
म्हणजे मला असं वाटलेलं ही प्रमोशनल ऍक्टिव्हिटी आहे त्यांची, असंच यांच्यासोबत फोटो काढणं फ्री आहे, पण तसं नाही, स्कॅम आहे.
वीस डॉलर कशाला मग काढला फोटो?
मग आता मला काय माहिती, तू पण त्याला म्हणली जा जा जा.
अरे साधी गोष्ट, वीस डॉलर the less तू.
तसंच असतं ते. अगं दिले नाही, त्यांनी सांगितलं रेट रेट आहे.
मग तो म्हटला वीस. अरे बापरे, मोठं कॅन्डी स्टोअर आहे हे आणि कलरफुल आहे सगळं. लिटरली मला हे कॅन्डीजचे कलर बघून काय वाटलंय माहितीये, आपण ब्लाऊज पीसच्या दुकानात जातो ना, एकाच कलर मधल्या थोड्या थोड्या जवळच्या शेड्स लावलेल्या असतात आणि या सगळ्या कॅन्डीज आहेत. आणि हे कॅन्डीज त्याच्यामध्ये घेत आहेत इथं one forty nine per ounce त्याची किंमत आहे. फार खर्चिक आहे हे एम एन एम प्रकरण. आता इथून लवकर बाहेर पडूयात आपण. आता अजिबात ही असली चित्र दिसली ना की आम्ही फोटो बिटो काही काढणार नाहीये. फार लुटालुटीचा धंदा आहे इकडं. ही टुरी बस आहे यांची, ओपन रूफ. ही एक गोष्ट मला आवडली. हे न्यूयॉर्क न्यूयॉर्क नावाचं हॉटेल अँड कसिनो आहे. अजून इकडं काहीतरी आहे.
वेस्टर्न हेमिस्फिअर मधला सगळ्यात मोठा ब्रॉन्झचा पुतळा आहे.
हा का, वेस्टर्न हेमिस्फिअर मधला हा सगळ्यात मोठा ब्रॉन्झचा स्टॅच्यू आहे. खूपच मोठा आहे तो. आता आमचं हे जे साऊथ स्ट्रीम आहे हे तरी बऱ्यापैकी फिरून झालेलं आहे. पुन्हा रात्री यायचं आहे. आता परत आपल्याला खूप लांब चालत जायचंय. आपण आता ह्या साईडनी चालत चाललोय, दुसऱ्या बाजूनी. असं वाटतं आपण जो पुतळा बघितलाय खरा खरा स्वातंत्र्य देवतेचा, तर त्याच्या समोर हा पुतळा खरं तर काहीच नाहीये, पण तरी पण खूप मोठा आहे, बराच मोठा आहे. हे समोरचं जे काही आहे ना ते खूप सुंदर दिसतंय. शहर म्हटलं की गरीब श्रीमंती सगळ्याच गोष्टी असतात. तर भिकारी आपल्याला बऱ्याचदा वाटतं की बाहेरच्या देशात म्हणजे सगळेच श्रीमंत, पण तसं अजिबात नाहीये. हे जे भिकारी दिसतात असे खूप ठिकाणी या रस्त्याच्या कडेला बसलेले आपल्याला दिसतात.
आणि सगळीकडं ना असा मधून मधून गांजाचा असा एक फार वेगळा वास आहे. हे सगळे ना असे मोठ्यांच्या पण आणि मुलांच्या पण खूप अट्रॅक्शन्सचे विषय, हर्शीज, चॉकलेट्स, किसेस वगैरे. या ब्रुकलिन ब्रिजच्या अगदी जवळ आपण न्यूयॉर्कमध्ये राहिलो होतो. आता हा असाच पुन्हा रस्ता असणार आहे, मध्ये मध्ये असेच काही काही अट्रॅक्शन्स असणार आहेत.
Sarah.
सगळेजण थांबलेत रस्ता क्रॉस करण्यासाठी. चला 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 चला.
किती छान बिल्डिंग आहे बघ ना. इकडची मागची.
आता या स्ट्रीटचा तर खूप एक्सपिरियन्स घेऊन झालाय. आता आपण कार जिथं पार्किंग केली होती आल्या आल्या, तर तिकडे आपण निघालेलो आहोत. त्या काय नाव होतं, बलाजिओ, मी सारखं नाव विसरतेय त्याचं. तर त्या बलाजिओच्या पार्किंग लॉटमध्ये आता आपण चाललेलो आहे. तिथून कार काढणार आपण, जाणार आता हॉटेलवर. हॉटेल सहारा बुक केलेलं आहे, तर तिथं जायचं आहे. आणि तिथून पुन्हा रात्री थोडंसं रात्रीचं वेगस बघायचं आहे आणि एक वेगळा एक्सपिरियन्स पण घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन. तेव्हा आपली ही लास वेगस ट्रिप नक्की एन्जॉय करत राहा. बाय, पुढच्या व्हिडिओत भेटूयात.